वारकरी संप्रदायात स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराजांनी महान कार्य केले आहे. त्यांना अभिप्रेत असणारे कार्य संत वासुदेव महाराजांनी पुढे चालवले. सद्गुरू जोग महाराजाप्रमाणेच त्यांनी आपले निर्णय सुद्धा श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये साधले असून इतिहासाची पुनरावृत्ती घडली. आज त्यांच्या कार्याचा वसा घेऊन श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था आपली वाटचाल करत आहे, यांचा मनस्वी अभिमान वाटतो, असे प्रतिपादन गुरुवर्य शांतीब्रह्म श्री हरिभक्त परायण मारुती महाराज कुरेकर यांनी केले. श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था अकोट द्वारा निर्मित भव्य श्री संत वासुदेव महाराज धर्मशाळेतील वारकऱ्यांच्या सोयीसाठी लिफ्टच्या भक्तार्पण सोहळ्यात ते आशीर्वादपर बोलत होते. सर्वप्रथम टाळ मृदुंगाच्या गजरात मान्यवरांचे धर्मशाळेत पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले. वारकरी वैष्णवांच्या सुविधेसाठी जयवंत सुरेंद्र चिकटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री सुरेंद्र चिकटे व सौ लताताई चिकटे यांच्या भरीव आर्थिक योगदानातून लाभलेल्या लिफ्टचे पूजन करून व फीत कापून उद्घाटन गुरुवर्य मारुती महाराज कुरेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या लिफ्टमध्ये सर्वात प्रथम श्री संत वासुदेव महाराज यांच्या चरणपादुका मुखवटा मारुती महाराज कुरेकर व संदीपान महाराज शिंदे यांच्या शुभ हस्ते लिफ्टद्वारा वरच्या माळ्यावर नेण्यात आला. या प्रसंगी सर्वांनी जयघोष करून आनंद उत्सव साजरा केला.